कुरुक्षेत्राच्या रणांगणात सूर्य डोक्यावर आला होता. शंखनादाचा आवाज, तलवारींची टवकार आणि रथांच्या चाकांचा आवाज युद्धभूमीला भरून टाकत होता. महाभारताच्या या महायुद्धात सर्व योद्धे आपापल्या ताकदीने लढत होते. या रणांगणात एक असा योद्धा होता ज्याच्या समोर कोणताही शत्रू उभा राहू शकत नव्हता. तो योद्धा होता भीष्म पितामह. भीष्मांचे शरीर तेजस्वी होते, डोळ्यांत निश्चय होता आणि हातात निखळ वफादारीने सजलेला धनुष्य होता. परंतु त्यांच्या अंतःकरणात युद्धाच्या धगधगत्या ज्वाळांपेक्षा मोठे काहीतरी होत होते. ते होते धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्ष. कौरवांच्या बाजूने लढत असताना त्यांना ठाऊक होते की त्यांची निष्ठा हस्तिनापूरच्या सिंहासनाशी आहे, पण कौरवांचे अधर्म पाहून त्यांच्या मनात धर्मसंकट निर्माण झाले. अर्जुनाच्या हातून सुटलेल्या असंख्य बाणांनी भीष्मांचा देह जखमी केला. त्या बाणांनी त्यांचे शरीर छिन्नविच्छिन्न झाले, पण त्यांच्या चेहऱ्यावर कोणताही त्रास नव्हता. त्या बाणांनी त्यांना पृथ्वीच्या शय्येवर नव्हे, तर धर्माच्या उच्च जागी नेऊन बसवले होते. भीष्म बाणांच्या शय्येवर पडले. तेथे पडूनही त्यांचा तेजस्वी मुखमंडल पाहून प्रत्येक योद्ध्याच्या मनात कृतज्ञता होती. पांडव आणि कौरव युद्ध करत राहिले, परंतु त्या दिवशी भीष्मांनी निर्णय घेतला की आता ते पुन्हा युद्धात सहभागी होणार नाही. त्या क्षणी त्यांनी आपल्या इच्छामृत्यूच्या वरदानाची आठवण केली आणि ठरवले की आता ते फक्त आपल्या आत्मिक कर्तव्याला पूर्ण करतील. भीष्मांना माहीत होते की माघ महिन्यातील उत्तरायण काल आत्म्याच्या मुक्तीसाठी शुभ मानला जातो. त्यांनी आपल्या प्राणांचा त्याग करण्यासाठी या शुभ क्षणाची वाट पाहायचे ठरवले. बाणांच्या शय्येवर झोपूनही त्यांचे मन शांत होते, जणू काही त्या क्षणांचीच वाट पाहत होते. पांडव त्यांच्या शय्येवर आले. त्यांनी नम्रपणे विचारले, पितामह, आपण इतक्या यातना सहन करत आहात, तरीही का थांबले आहात? भीष्म हसले. त्यांचा आवाज स्थिर होता, जणू ज्ञानाचा झरा उगम पावला होता. माझा मृत्यू केवळ माझ्या इच्छेने होईल आणि माझ्या आत्म्याला योग्य वेळेची वाट पाहायची आहे. पण त्याआधी मला तुम्हा सर्वांना धर्म आणि जीवनाचे सत्य शिकवायचे आहे. पुढील काही दिवस पांडव भीष्मांकडे ज्ञान घेण्यासाठी येत राहिले. भीष्मांनी त्यांना धर्म, राजनीती, नीतिशास्त्र आणि कर्तव्याचे ज्ञान दिले.
त्यांनी सांगितले की धर्म कधीच पक्ष घेऊन उभा राहत नाही. तो नेहमी सत्याच्या बाजूने असतो. राजा असो वा सैनिक, त्याने आपले कर्तव्य धर्माच्या आधारावरच करायला हवे. भीष्मांनी त्यांच्या अनुभवांच्या गोष्टींनी पांडवांचे मन उजळून टाकले. त्यांचे प्रत्येक शब्द पांडवांसाठी मार्गदर्शक ठरले. त्या ज्ञानाच्या प्रवाहात भीष्मांनी एका क्षणालाही त्यांच्या यातना जाणवू दिल्या नाही. माघ महिन्यातील उत्तरायण आला. सूर्य उजाडला आणि कुरुक्षेत्राच्या भूमीवर पसरलेला धूर काहीसा निवळला. भीष्मांनी त्यांच्या प्राणांचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती. त्या क्षणी त्यांनी श्रीकृष्णाचा ध्यान केला आणि आत्मा अनंतात विलीन झाला. भीष्मांची बाणशय्या त्यांच्या महान जीवनाची कथा सांगत राहिली. ती शय्या नुसती युद्धाची आठवण नव्हे, तर धर्म, निष्ठा आणि आत्मचिंतनाची प्रतीक बनली. त्यांनी जगाला शिकवले की पराभव शारीरिक नसतो, तो मानसिक असतो. जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी धर्माचे पालन केले आणि जीवनाचा उद्देश पूर्णत्वास नेला.